नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
महाराष्ट्रातील मराठवाडा भागात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले, पिकांचे नुकसान झाले, घरांचे नुकसान झाले. त्यामुळे सामान्य जनतेवर मोठे संकट कोसळले. या संकटाच्या काळात या पूरग्रस्त कुटुंबांना आधार मिळावा, मदत मिळावी याकरिता पिंपरी चिंचवड शहरातील शिवसेनेच्या शहर प्रमुख सरिताताई साने यांनी पुढाकार घेतला व या पूरग्रस्त कुटुंबांना मदत करण्यासाठी आपल्या परिसरातील नागरिकांना आवाहन केले. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत पूरग्रस्तांना मदतीसाठी अनेक जण पुढे सरसावले. यामध्ये तांदूळ, गहू, डाळ, तेल, साखर, चहा पावडर, कपडे असे अनेक जीवनावश्यक वस्तू मदत म्हणून जमा झाली. सरिताताई साने यांच्या आवाहनाला प्रामुख्याने मनीषा मिसाळ, सोनाली चुकेकर, सुरेखा कापसे, रंजन गायकवाड, दीपक कुपर, मीना ढेरे, दीपाली आफले, मीना मध्ये, आरती घम व येरवडेकर यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली. सदर मदत लवकरच सरिताताई साने यांच्या मार्गदर्शनात पूरग्रस्त नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात येणार आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.